धुळे शहरातील देवपूर नुरानी मस्जिदजवळ आज सकाळी डीजेवरील गाण्यावरून वाद झाल्याची घटना घडली. गडावर पायी जाणारे भाविक डीजे लावून शहरात मार्गस्थ होत असताना हा प्रकार घडला आहे. या घटनेमुळे दगडफेक झाल्याची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरली. यामुळे एसपींसह पोलिसांचा फौजफाटा या घटनास्थळी दाखल झाला. या ठिकाणी चोख बंदोबस्त तैनात असून तणावपूर्ण शांतता आहे. नांदुरी येथील वणीगडावर सप्तशृंगी देवीच्या यात्रोत्सवासाठी जिल्ह्याभरातून भाविक पायी रवाना होत असतानाच त्यानुसार यंदाही गडावर पायी जाणाऱ्या भाविकांची संख्या मोठी आहे. आज दुपारच्या सुमारास देवपुरातील नुरानी मस्जिदीकडून पायी जाणारे भाविक डीजे लावून मार्गस्थ होत होते. यावेळी डीजेवरील गाण्यावर हरकत घेत मस्जिदीजवळ काही लोकांनी भाविकांशी वाद घातला आणि गाणे बंद पाडले. यावेळी भाविकांना मारहाण झाल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेची माहिती धुळे शहरात वाऱ्यासारखी पसरली, तर काही नुरानी मस्जिदीजवळ दगडफेक झाल्याची वार्ता पसरवण्यात आली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेत धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे पोलिसांच्या मोठ्या फौजफाट्यासह घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. त्यांच्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, डीवायएसपी ऋषिकेश रेड्डी, देवपूर पोलीस ठाण्याचे धनंजय पाटील, पीएसआय राजेंद्र इंगवे, शहर वाहतूक शाखेचे भीषण कोते, एलसीबी पथकासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला होता. त्यामुळे मस्जिद परिसरात छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. घटनास्थळी बंदोबस्त तैनात असून परिसरात शांतता ठेवण्याचे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलंय. दरम्यान या ठिकाणी दगडफेक झाल्याच्या वृत्ताला एसपींनी कोणताही दुजोरा दिलेला नाही. नुरानी मस्जिदजवळ कुठलीही दगडफेकीची घटना झालेली नाही अथवा कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व पोलीस अलर्ट आहेत. गडावर पायी जाणाऱ्या भाविकांना विनंती आहे, त्यांनी शिस्तीने मार्गक्रमण करावे. सर्व पोलीस आपली जबाबदारी चोखपणे पार पाडत असल्याच्या प्रतिक्रिया पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी यावेळी दिली.
आता आपण नुरानी मस्जिदच्या इथे आहोत. इथे कुठल्याही प्रकारची दगडफेक झालेली नाही किंवा कुठलीही मोठी घटना झालेली नाही. नागरिकांनी कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. सर्व पोलीस अलर्ट आहेत. सर्व पोलीस अतिशय व्यवस्थितरित्या त्याच्यामध्ये काळजी घेत आहेत. सगळ्यांना विनंती आहे की जे भक्तगण वणीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित शिस्तीमध्ये इथून पदक्रमण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतील. धन्यवाद.
धुळे शहरातील नुरानी मस्जिदीजवळ गडावर जाणाऱ्या भाविकांना मारहाण झाल्याचे समजतात माजी भाजपा जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांनी आपल्या समर्थकांसह घटनास्थळी लागलीच धाव घेतली. गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसोबत दरवर्षी असे प्रकार होत असल्याचं सांगत त्यांनी संताप व्यक्त केला. शिवाय समाजकंटकांचा उन्माद खपवून घेणार नाही. समाजकंटकांनी हिंदू डिवचण्याचा प्रयत्न करू नये. सण तुमचेही असतात असा सज्जड दम त्यांनी यावेळी दिला. यानंतर भाविकांसोबत डीजेच्या तालावर दणक्यात पदयात्रा काढत भाविकांचा उत्साह वाढवला. तसेच आम्ही तुमच्या कायम पाठीशी आहोत अशी ग्वाही दिली.
नुरानी मस्जिद देवपूर येथे गडावर पायी जाणारा भाविकांचा डीजे चालू होता. काही समाजकंटकांनी तो डीजे बंद केला आणि काही एक दोन भाविकांना त्या ठिकाणी मारलं. आणि ही दादागिरी या हिंदुस्थानमध्ये कुठल्याही प्रकारे सहन केली जाणार नाही. या खानदेशाचे आराध्य कुलस्वामीने आई सप्तशृंगी मातेच्या गडावर लोक पायी जातात, भाविक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी निघतात आणि दरवर्षी त्या नुरानी मस्जिद जवळ काही ना काही हे समाजकंटक दांगडो करतात. आम्ही त्यांच्या धर्मात कधीही दांगडो केला नाही, त्यांच्या त्योहारामध्ये कधीही आडवे आलो नाही, परंतु हिंदू सण आले का ते कुठेतरी गालबोट लावायचा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी त्यांची खोड मोडण्यासाठी आज आम्ही जोरात डीजे वाजून त्या ठिकाणाहून आमची भाविकांसोबत यात्रा काढली आणि ती सुखरूपपणे गांधी पुतळ्यापर्यंत गडावर जाणाऱ्या भाविकांना आम्ही त्या ठिकाणी सोडलं. यापुढून त्यांना मी आव्हान करतो का जर त्यांनी याच्यानंतर असं काही कृत्य करायचा प्रयत्न केला तर हिंदूही शांत बसणार नाही. त्यांचेही त्योहार येतात, त्यांचे त्योहार जर त्यांना खराब करायचे असतील तर याच्या पुढे त्यांची गोष्ट. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jan Jagar Marathi साठी नागिंद मोरे, धुळे.